नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापुरात तुरुंगात असताना कर्मवीर अण्णांनी सुटकेसाठी बरेच प्रयत्न करून पाहिलेले होते, पण या प्रयत्नांमुळे झालं उलटच. त्यांच्यावर आत्महत्येच्या प्रयत्नाचा आरोप ठेवण्यात आला आणि त्यांची शिक्षा 6 महिन्यांनी आणखी वाढवण्यात आली. या शिक्षेच्या विरोधामध्ये कर्मवीर अण्णांनी 10 दिवस अन्नत्याग करण्याचा निर्णय घेतला आणि 10 दिवसानंतर त्यांची प्रकृती खालावली. त्यांच्या मातोश्री गंगाबाई कोल्हापुरात दाखल झालेल्या होत्या. आपल्या मुलाची सुटका जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी कोल्हापुरातून परत जाणार नाही अशी प्रतिज्ञा या माऊलीनं केलेली होती. आपल्या परीनं आपल्या लेकाला सोडवण्यासाठी त्या प्रयत्नशील होत्या. त्या संदर्भामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचीही गंगाबाई यांनी भेट घेण्याचा प्रयत्न केला. मी तुमची धर्माची बहीण आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या बहिणीच्या मुलाला वाचवलं पाहिजे अशी आर्त सादही त्यांनी राजर्षी शाहू महाराजांना घातलेली होती. शाहू महाराजांनी म्हणणं ऐकून घेतलं आणि घाटगे वकिलांच्या मार्फत कर्मवीर अण्णांना सोडवण्यासाठी प्रयत्न चालू केले. पण बराच काळ होऊनही आपला मुलगा बाहेर येत नाही या भावनेनं त्या अस्वस्थ झालेल्या होत्या. या सगळ्या प्रकारामध्ये काही माणसं गंगाबाईंपर्यंत येत होती आणि कर्मवीर अण्णांनी त्यांचे आरोप मान्य करावेत आणि अण्णासाहेब लठ्ठे यांच्याविरुद्ध खोटी साक्ष द्यावी तर आम्ही त्याची सुटका करू असंही त्यांना सांगण्यात येत होतं. पण माझा मुलगा शिक्षकाविरुद्ध खोटी साक्ष देणार नाही असं या माऊलीनं ठणकावून सांगितलं. ज्यावेळी कर्मवीर अण्णांची सुटका होत होती त्यावेळी एका कागदावर सही करण्यास गंगाबाईंना सांगण्यात आलं, पण या कागदावर आधी काय लिहिलेलं आहे हे मला वाचून दाखवा, त्याशिवाय मी सहीच करणार नाही असा पवित्रा या माऊलींनी घेतलेला होता. तब्बल 8 महिन्यानंतर कर्मवीर अण्णांची या प्रकरणातून मुक्तता करण्यात आली. पण हे सगळंच प्रकरण त्यांच्या इतकं जिव्हारी लागलेलं होतं की आपण शिक्षण प्रसाराचं काम करण्यासाठी प्रवृत्त झालेलो होतो आणि या घटनेनं आपलं सगळंच काम थांबवलं या भावनेनं ते व्यथित झाले, खिन्न झाले आणि आता पुढं काय करायचं या विचाराने त्यांचं मन ग्रासून गेलं. पुढे अण्णांच्या आयुष्यात नेमकं काय घडलं, शिक्षण प्रसाराचं व्रत सोडून त्यांनी आणखी काय काय केलं, कुठं नोकरी केली, या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.